नमस्कार बदलापूरकर. विषय इलेक्शन. इलेक्शन आलेले आहेत आता 2 महिन्यानंतर कदाचित इलेक्शन कधीही लागू शकतील. पण तुम्हाला माझ्याकडनं अशी मी एक माहिती देत आहे का इलेक्शनमध्ये जे आता इलेक्शन होतील त्याच्यामध्ये आपण आता वोटिंग करणार आहे. त्या वोटिंग करण्याच्या संदर्भात आपण मतदान करणार आहे. त्या मतदान करण्याच्या संदर्भात मी तुमच्याशी काही दोन गोष्टी शेअर करत आहे. ग्राउंड लेवलला मी स्वतः बघितलेल्या आहेत काही गोष्टी. आपण मतदान करताना जे मत आपला विकत देतो, विकत दिल्यानंतर ज्या मताचा पुढे जाऊन ते लोक काय करतात, ठेकेदारीवरून कामं करून घेतात. आणि नगराचं काम असू दे, कुठल्या सोसायटींचं काम असू दे, कुठल्या चाळींचं काम असू दे, ते ते त्यांची मनमानी करतात. तर मनमानी अशा पद्धतीने करतात, ज्यावेळी एखादा व्यक्ती त्याच्याकडे जातो, बोलतो का हे माझं काम आहे, असं मला करून द्या, हे माझं काम आहे. आपण ज्यावेळी तिथनं उठून निघतो त्यावेळी ते तिथले जे नगरसेवक असतात, जे लोकप्रतिनिधी असतात, तर ते आपण जसं उठून घेतो ते बोलतात, अरे हे काय येतात इथं नाही आमच्याकडे सांगतात की हे काम करून दे, ते काम, साला पैसे घेताना साले त्यावेळी बोलले नाही. तर ज्यावेळी आपला मत देत असताना कुठलाही प्रतिनिधी तुमच्याकडे आला का मला मतदान द्या, मी तुम्हाला एवढे पैसे देईल, मला मतदान द्या, मी तुम्हाला तेवढे पैसे देईल, त्याला अजिबात बळी पडू नका. कारण का तुम्ही तुमचं मत अगर विकला तर तुमची पुढची कामं होत नाही. आणि अशी होतात कामं, पण कशी होतात, पूर्ण भ्रष्टाचार काम होतात ते. म्हणजे वरच्या वर ते तुमचं आता कुठला गटाराचा काम आला किंवा तुमचा पेवर ब्लॉकचा काम आला किंवा कुठलं तुमचा <clears throat> बाथरूमचं काम आला, तर त्यावेळी ते फक्त वरच्यावर काम करतात. म्हणजे थोडक्यात म्हणजे 100 रुपयाचा काम असेल तर तिथे ते लोक फक्त 20 रुपये खर्च करतात आणि बाकी सगळं तुमचे आमचे पैसे वाटण्यामध्ये जातात. तर म्हणून मी आवर्जून तुम्हाला बोलत आहे, आता मतदान वोटिंग आता येत आहे आणि प्लस असं पण आहे का आता नगराध्यक्षसुद्धा तुमच्या आणि आमच्या वोटिंग आणि मतदानमधनंच निवडून येणार आहे. म्हणून नगराध्यक्षालाही सुद्धा आपण निवडून देऊ शकतो, पण तोही नगराध्यक्ष कॅपेबल पाहिजे, शिकलेला पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट तो गोरगरिबांचा विचार करणारा पाहिजे. सामान्य लोकांचं जे गरजेचं कामं असतात, जे गटारचे कामं किंवा पाण्याचे कामं किंवा म्हणजे इतर अजून भरपूर कामं असतात जे जे नगरामध्ये असतात, चाळीमध्ये असतात किंवा बिल्डिंगांमध्ये जे काही कामं असतात. तर एवढी चांगली गोष्ट आहे का नगराध्यक्षसुद्धा तुमच्या आमच्या मतामधनं निवडून येणार आहे. याच्यापूर्वी नगरसेवक निवडून द्यायचे, आता खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप बदलापूरकरांना खूप चांगली संधी आहे. तर चांगली लोकं, चांगली माणसं आणि स्वाभिमानिक माणसं निवडून द्या, का जेणेकरून मी आता माझं असं ठरवलं आहे का मी आता सुद्धा मतदान करताना कोण माझ्या नगरात आलं का मी एवढे पैसे वाटतो, तेवढे पैसे वाटतो, त्याचे हात जोडून सांगणार आहे त्याला, दादा तू पैसे नको वाटू, तू फक्त कामं कर, कामं करायची मानसिकता चांगली ठेव, दादा तुला नक्की लोक निवडून देतील. फक्त फक्त एवढंच म्हणणं माझं आहे बदलापूर माय जनताला का पैशाच्या आहारी जाऊ नका मतदान करताना. आणि युवा पिढीला माझं सांगणं आहे का तुम्ही दारू, वडापाव, मटण बिटनच्या आहारी जाऊ नका. तुम्ही तुमचा मतदान हा खूप म्हणजे खूप याच्यामध्ये हे करत आहेत. म्हणून युवा पिढीला खास करून सांगणं आहे, जी युवा पिढी शिकलेली आहे ती अजून हुशार आहे, पण जी अजूनही आता मी एक स्लम एरियामध्ये राहत आहे, तिथंही मी बघत आहे की अक्षरशः लोक युवा पिढी दारूच्या आहारी आहेत, काही जुगाराच्या आहारी आहेत. पण त्यांना काय असतो, त्यांना म्हणजे काही गोष्टी आहेत ते भरपूर काही गोष्टी आहेत, त्रुटी आहेत, पण मी आवर्जून सांगू शकतो का लोकांनो, माझे मायबाप, माझे वहिनी, ताई, आई, माई या सगळ्यांना आवर्जून माझी विनंती आहे का मतदान करताना खरंच चांगला व्यक्ती निवडा. कारण का आपल्याला आरोग्य व्यवस्थित पाहिजे, आपल्याला हॉस्पिटल चांगली पाहिजे, आपल्याला शाळा चांगली पाहिजे, आपल्याला सगळं चांगलं पाहिजे. बघा, सगळं कॉन्ट्रॅक्ट बेसवर होत चाललेलं आहे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून निवडून देण्यामध्ये आपला सगळ्यात मोठा वाटा हा चांगली व्यक्ती पाहिजे, एकदम चांगली व्यक्ती म्हणजे अशी दादागिरी करणारी नसावी, वरचढ नसावी, भाईगिरीची भाषा नसावी. त्या जे नगरसेवक असतील कोण त्यांच्यामध्ये म्हणजे असा बोलताना त्यांच्या ह्याच्यावरती एकदम दादागिरीची भाषा नाही आढळून आली पाहिजे किंवा व्यसनी नाही पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गुणी शोधा आणि या सगळ्या गोष्टी बघा. मतदान हा खूप मोलाचा आहे. हे आता ज्यावेळी मी 18 वर्षाच्या नंतर 20 वर्षानंतर मला मतदानाचं मला काहीच माहीत नव्हतं काय मतदान कुठं, पण आज मी वया माझं पंचायत मला कळायला लागलं आहे का मतदान हा आपला किती मूल्य आहे, म्हणजे त्या मतदानाला किती आपल्याला अधिकार आहेत. आपण कुठे जाऊन विचारू शकतो, बाबा हा माझा काम आहे, हा माझा काम होत का नाही. ना नगरसेवकला विचारता सुद्धा, ना कुठे जाता सुद्धा तुम्ही अधिकारीकडे जाऊ शकता, त्याला प्रश्न विचारू शकता. तर म्हणून माझी नम्र विनंती आहे बदलापूरकरांना, बदलापूरकर चांगला माणूस निवडा, चांगल्या माणसाला संधी द्या आणि तुमचे जे कामं करतील प्रामाणिक माणूस निवडा. बघा, असा राग रोष आणि दादागिरी आणि भाईगिरी करणारा तर कधीच निवडू नका. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.